मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाअंतर्गत ज्या नाविन्यपूर्ण योजना आहेत त्यामध्ये आपल्याला दुधाळ गाई किंवा म्हशींच्या गटाचे वाटप, त्यानंतर शेळी किंवा मेंढी गट वाटप, कोंबड्या वाटप, तर यासाठीचे जे ऑनलाईन अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीस या कालावधीत आपल्याला अर्ज करायचा आहे. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण योजनांचा तपशील बघितला होता, त्यामध्ये आपण राज्यस्तरीय दुधाळ गाई म्हशीचे वाटप कशा प्रकारे होतात, लाभार्थी निवडीचे निकष काय आहे, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे किती असतील आणि अनुदान किती असेल हे बघितलं होतं. त्यानंतर शेळी मेंढी गट वाटप सुद्धा आपण बघितलं आणि एक हजार माणसाचं कुक्कुट पक्षी संगोपन हे सुद्धा आपण बघितलं. तर आज आपण बघणार आहोत की जिल्हास्तरीय योजना तलंगा गट वाटप, तर या अंतर्गत आपल्याला कुठले डॉक्युमेंट लागतील, लाभार्थी निवडीचे निकष काय असतील आणि अनुदान किती मिळेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला आठ ते दहा आठवडे वयाच्या तलंगाच्या पंचवीस माद्या आणि तीन नर वाटप अशा मिळतात. आता तलंगा म्हणजे आठ ते दहा आठवडे वयोगटाचे पक्षी जे कोंबड्या. तर बघा, या ठिकाणी तीस टक्के प्राधान्य महिलांना देण्यात येईल हे निवड करताना. आणि जसं या ठिकाणी दाखवलेलं आहे प्राधान्य क्रमांक दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी, अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजे ज्यांची शेती एक हेक्टरपर्यंत आहे, त्यानंतर अल्प भूधारक शेतकरी एक ते दोन हेक्टरपर्यंतचे जे भूधारक आहेत असे, सुशिक्षित बेरोजगार पण नोंदणीकृत आणि महिला बचत गटातील लाभार्थी, तर यांना प्राधान्य असेल. आता बघा यामध्ये काय काय मिळू शकते, तर पक्षी मिळतील पंचवीस माद्या आणि तीन नर, तर याची किंमत जी आहे ती त्यांनी चार हजार दोनशे दाखवलेली आहे. खाद्यावरील खर्च दोन हजार नऊशे चाळीस, वाहतूक खर्च पाचशे रुपये, औषधी सातशे रुपये, रात्रीचा निवारा दोन हजार रुपये आणि खाद्याची भांडी पाचशे रुपये. तर असे एकूण दहा हजार आठशे चाळीस रुपये या प्रकल्पाची किंमत आहे आणि याच्या पन्नास टक्के म्हणजे पाच हजार चारशे वीस रुपये एवढं जे आहे ते अनुदान मिळेल. आता यामध्ये कागदपत्रे बघा, फोटो सात बारा आठ, अपत्य दाखला, आधार कार्ड. आता तुमच्या नावावर जर शेती नसेल तर कुटुंबातील व्यक्तीची शेती आपण भाडेतत्वावर घेतलं असल्याची एक संमतीपत्र दाखवू शकता. त्यानंतर जर तुम्ही राखीव प्रवर्गातील असाल तर जातीचे प्रमाणपत्र. तर हे पहिले सात डॉक्युमेंट जे आहेत ते अनिवार्य आहेत, ते असणं बंधनकारक आहे. आणि यानंतरचे जे डॉक्युमेंट आहेत, रहिवासी दाखला असेल, दारिद्र्यरेषेचं प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, रेशन कार्ड, दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र, बचत गट सदस्याचं असल्याचं प्रमाणपत्र, वयाचा किंवा जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, तर हे जे आहे ते ऑप्शनल आहेत, म्हणजे तुमच्याकडे असतील तर ठीक, नसतील तर काही प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारे यावरती तुम्हाला पन्नास टक्के subsidy मिळू शकते, ज्यामध्ये पंचवीस माद्या आणि तीन नर आणि हे असतील तर आठ ते दहा आठवडे वयाचे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जास्तीत जास्त संख्येने अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.